तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. तर तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना सोयाबीन व कापूस पीक मित्रांनो त्यांना अनुदान मिळणार आहे दहा हजार रुपये. तर म्हणजे जसं मित्रांनो एकरवरती काहीतरी मित्रांनो ठरणार आहे मित्रांनो ते, आणि त्याचे मित्रांनो फॉर्म भरणे वगैरे चालू झाले आहे मित्रांनो. तर तुम्ही कोणी मित्रांनो फॉर्म भरले नसेल तर मित्रांनो मला कमेंट तुम्ही नक्की मित्रांनो कळवा की कोणी कोणी मित्रांनो अजून ते फॉर्म भरले नाही मित्रांनो. तर दहा ते पाच हजार रुपये मित्रांनो असं मिळू शकतात मित्रांनो ते फॉर्म भरल्यावरती मित्रांनो. तर ते अनुदान मित्रांनो सरकारने केलं आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की मित्रांनो फॉर्म भरा तो, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो. इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मालकाने मित्रांनो फॉर्म भरलेला आहे मित्रांनो आणि त्याचं फॉर्म सक्सेस झालंसुद्धा आहे मित्रांनो. तर तुम्हाला पण फॉर्म भरायचा असेल तर मला नक्की मित्रांनो तुमचं फॉर्म भरलेलं नसेल तर नक्की मला मित्रांनो कमेंट करा मित्रांनो. मी नक्की मित्रांनो एक व्हिडिओ नक्की मित्रांनो बनवेल आणि तुम्हाला असेच आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो शेतकरी मित्रांना आनंदाची गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगितली मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही आजच मित्रांनो मोबाईलवरून मित्रांनो फॉर्मसुद्धा भरू शकता मित्रांनो. जर मला जर कमेंट केलं तर मी नक्की मित्रांनो तुम्हाला फॉर्म कसं प्रकारे मित्रांनो भरायचं ते सांगून दाखवीन मित्रांनो. चला इतकेच व्हिडिओमध्ये मित्रांनो, बाय.